कुणाल कामरा, कुणाल कामरा, कुणाल कामरा, संजय राऊत, संजय राऊत. भुकणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? भुकणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? भुकणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय? कुणाल कामरा, संजय राऊत, कुणाल कामरा, कुणाल कामरा, संजय राऊत, कुणाल कामरा.
आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर हा शिंतोडे उडवणारा हा कामरा, कामरा का ठामरा याला कोणीतरी त्या संजय राऊत साहेब यांनी पुढे केलंय आणि काहीतरी दुसरीकडे लक्ष, जे आता विधानसभेत चाललेलं होतं, जो गोंधळ चाललेला होता, हे विचलित लक्ष करण्यासाठी त्यांनी ह्या कामराला आणलेलं आहे. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे केलेलं काम आहे, लोकांमध्ये जी त्यांची लोकप्रियता आहे, हे आता त्यांना डळमळीत होते. अनेक ह्या महिला भाऊ म्हणून त्यांनी निवडून दिलं आणि विधानसभेत एवढं मताधिक्य दिलं, हे फक्त ह्या लाडक्या बहिणींमुळे बोललं. इतर जी कामं केली, विकासाची कामं केली, ज्या योजना आहेत त्याची कामं केली आणि म्हणून यांना हे सगळं पोटात ढवळतंय. म्हणून या कामरासारख्या ह्या भडव्याला पुढे आणून काहीतरी करायचं म्हणून हे करतायत. परंतु आम्ही सगळ्या महिला आघाडी निषेध करतो यांना. या कामराला तर आम्ही आलं तर तुडवल्याशिवाय राहणार नाही, त्याला महाराष्ट्रात प्रवेश करून सुद्धा देणार नाही. आता भगोड्यासारखा पळून गेलेला आहे, त्याला कुठे त्याच्या गावाला त्याने जायचं, परत जर इकडे आलं तर आमची महिला आघाडी त्याला तुडवल्याशिवाय राहणार नाही.
जा तामिळनाडूत म्हणावं तुझ्या जायचा तुडवल्याशिवाय राहणारच नाही. आज जर आपण बघितलं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जो कुणी महिलांचा सन्मान केला असेल ते फक्त आणि फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी. आणि ह्या बहिणींचा जो भाऊ आहे, ज्यांना महाराष्ट्राच्या सर्व महिला भाऊ म्हणतात, असे जे एकनाथजी शिंदे साहेब आहेत यांच्या विरोधात हे जे कामरा म्हणून जो आहे, आता शिव्या येतात तोंडामध्ये, पण आम्ही सुसंस्कृत महिला म्हणून त्या शिव्या देऊ शकत नाही. अशा नालायक माणसाने असं चुकीचं वक्तव्य गाण्यातून व्यक्त केलं, त्याची लायकी नसताना तो साहेबांबरोबर बोलला. त्याची हिंमत असेल तर कल्याण शहरामध्ये येऊन दाखवावं त्याने. आणि महाराष्ट्रातही आमची शिवसेनेची महिला आघाडी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्याला पूर्ण महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याची हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात फिरून जायला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ त्याला. कारण साहेबांच्या ज्या भावाच्या बहिणींच्या भावाच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला महिला आघाडी अशीच जागा दाखवून देईल, त्यांना रस्त्याने फिरून पण देणार नाही शिवसेनेची महिला आघाडी आणि महाराष्ट्राच्या सगळ्या लाडक्या बहिणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या.
हा एसी.
या ना, अशा या ना
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासारख्या सूर्यासारख्या तळपणाऱ्या सूर्यावरती जर तो कुणाल कामरा आणि संजय राऊत थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर संजय राऊतांना एकच इशारा आहे कल्याण पूर्व महिला आघाडीचा की अरे मूर्खा, तुझ्याकडे कोणीच शिवसैनिक राहिले नाही, तू बांडगुळांना तयार करून आणि आमच्या एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर जर थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते तुझ्याच तोंडावर पडणार आहे. आणि कल्याण पूर्वेमधून आम्ही इशारा देतो की तुलाच काय, त्या कुणाल कामराला काय, पण संजय राऊतांना सुद्धा कल्याण पूर्वेमध्ये त्यांनी जर सभा दाखवणार किंवा मिटिंग जरी आयोजित केली तर त्याचा काळे झेंडे लावून निषेध करू आणि येऊच देणार नाही, पाय ठेवू देणार नाही.
कल्याण शहरात येऊनच देणार नाही. येच तू सभा घ्यायला.